Bhais sir Marathi tech edu या चॅनलवरती आपलं सर्वांचं स्वागत. यूट्यूबवरती कोणत्या कॅटेगरीचे चॅनल हे जास्तीत जास्त ग्रो होतात त्याच्या व्हिडिओमध्ये मी सांगतोय आणि ही सत्य परिस्थिती आहे. कॅटेगरी जर तुमच्या चॅनलची योग्य असेल, चॅनलचं सेटिंग जर योग्य केलेलं असेल, तुम्ही चॅनल बनवताय एका माहितीची आणि तुमची कॅटेगरी जर चुकीची असेल तर कसं यूट्यूबने तुमचे चॅनल ग्रो करायचे तेवढं सांग. त्यासाठी कोणती कॅटेगरी कोणत्या गोष्टीसाठी ठेवावी हे मी आजच्या व्हिडिओमध्ये सांगतोय, लक्ष देऊन सर्वांनी ऐका. तर पहिली महत्त्वाची गोष्ट, आपण ज्या विश्वामध्ये ज्या जगामध्ये राहतो त्या जगाला आवश्यकता आहे योग्य गायडन्सची, लक्षात ठेवा. मग तो गायडन्स कोणताही असेल, मोटार मेकॅनिक्स असेल किंवा इलेक्ट्रिशियन्स असेल किंवा एज्युकेशनल असेल किंवा पारमार्थिक गायडन्स असेल किंवा स्वयंपाक करणे असेल किंवा शेतीमधले अनेक प्रकारचे इन्फॉर्मेशन्स असतील. तुम्ही काय जे तुमच्याकडं असणारी कला जर तुम्ही सादर करत असाल गायना आणि संगीता व्यतिरिक्त, किंवा तुम्ही एखाद्या रागाची माहिती देत असाल की ज्यामधून समोरच्या व्यक्तींना ज्ञान मिळू शकेल, समोरच्या व्यक्तीला काहीतरी तुमच्या व्हिडिओमधून प्राप्त होऊ शकेल, घेऊ शकतील, की जी अचूक माहिती आहे आणि जी तुम्ही स्वतः वेळ खर्चून तुम्ही स्वतः तयार करून टाकलेली. आणि हे सर्व जे मी आत्ता सांगितलेले जे सर्व भाग येतात लक्षात ठेवा, ते येतात चॅनलच्या एज्युकेशन या कॅटेगरीमध्ये. मग कॅटेगरीज तिथे वेगवेगळ्या दिलेल्या आहेत, अनेक कॅटेगरी दिलेल्या आहेत. या कॅटेगरीमध्ये यूट्यूब चॅनलवरती सध्या सर्वात जास्त जर व्हिडिओ कुठल्या कॅटेगरीचे चालत असतील किंवा कुठल्या कॅटेगरीचा CTR म्हणजे क्लिक थ्रू रेट हा ग्रेटर असेल तर ह्या एज्युकेशन या कॅटेगरीचा क्लिक थ्रू रेट हा ग्रेटर असतो. त्याच्यामुळं आपल्या किंवा आणखीन सांगतो तुम्हाला, आणखीन एक कॅटेगरी तुम्हाला सांगतो.
पाळीव प्राण्याबद्दल तुम्ही माहिती देताय, मग ते शेळी असेल, मेंढी असेल, कुत्रा असेल किंवा मांजर असेल, कुठलाही पाळीव प्राणी, त्याची जर माहिती तुम्ही देत असाल, कोंबडी असेल, तर या पेट्स अँड ॲनिमल्स he category ही चांगली 2 नंबरला चालणारी कॅटेगरी, कारण लोकांकडं असंख्य संख्येने शेतीबरोबरच लोक या साईड बिझनेसकडती वळू लागलेले, त्याच्यामुळं ही कॅटेगरीसुद्धा अतिशय चांगली कॅटेगरी. या दोन कॅटेगरीवरती जर तुम्ही व्हिडिओ बनवत असाल तर तुम्हाला यूट्यूबला सांगायची आवश्यकता नाही की आमचा चॅनल ग्रो करा म्हणून. तसं यूट्यूब टीम प्रत्येक चॅनल ग्रो करण्याच्या दृष्टीनंच त्यांचा प्रयत्न असतो. जेवढे चांगलं कार्य करता येईल तेवढं ते चांगलं कार्य तुमच्या चॅनलबद्दल खूप ते कष्ट घेतात. परंतु तुम्ही थंबनेलवरनं जरी क्लिक थ्रू रेट वाढला तर तुम्ही आत दिलेली जी माहिती आहे ती माहिती समोरच्या व्यक्तीला आवडली तरच व्यक्ती आपल्या चॅनलवरती टिकून राहते आणि तरच नंबर ऑफ व्ह्यूज न सांगता आपोआप वाढतात, सबस्क्रायबर वाढतात. फक्त दुसऱ्याचं पाहून नाही करायचं, स्वतःजवळ जे आहे ते अपलोड करायला शिका. ह्या दोन कॅटेगरी काय काय जण शॉर्ट्स बनवतात, तर फक्त शॉर्ट्सचा चॅनल जर असेल लक्षात ठेवा तर त्याच्यामध्ये व्ह्यूज भरपूर येतात, ध्यानात आलं का? आणि मग ती कंडिशन बी वेगळी, व्ह्यूज येत असतील तर त्यासाठी सबस्क्रायबर बी जादा लागते आणि त्यावरती टाईम जो आहे लक्षात ठेवा, तो टाईम हाही जादा लागतो. मीडियम प्रकारचे लाँग व्हिडिओज जर बनवत असाल तुम्ही तर त्या लाँग व्हिडिओजमध्ये तुमच्याकडे महत्त्वाची गोष्ट म्हणजे बोलण्याची कला असली पाहिजे आहे, तुमचं मत पटवून देण्याची क्षमता तुमच्याकडे असली पाहिजे आहे. परमार्थामध्ये जर व्यक्ती असेल आणि प्रभुत्व असेल बोलण्यावरती तर परमार्थातील व्यक्तीसुद्धा आपल्याजवळचं ज्ञान हे इतरांना देऊ शकते. त्या दोन कॅटेगरीज आता सध्या व्यवस्थितरित्या म्हणजे जगाला आवश्यक असणाऱ्या तशा सर्वच आवश्यक असतात, परंतु त्यातल्या त्यात या कॅटेगरीजवरती एज्युकेशनल एक कॅटेगरी, दुसरी कॅटेगरी पेट्स अँड ॲनिमल्स, आणि तिसरी मग आहेतच पीपल अँड ब्लॉग्स. या तीन कॅटेगरीमध्ये जर व्हिडिओ तुम्ही बनवत असाल आणि माहिती जर अचूक देत असाल आणि त्यातून नवीन काहीतरी शिकायला मिळत असेल तर यूट्यूब टीम निश्चित यूट्यूब चॅनल तुमचा ग्रो निश्चित होणार. यूट्यूब त्यासाठी रात्रंदिवस टीम, आपण झोपतो तरी परंतु त्यांचं 24 तास वर्क चालू आहे, लक्षात ठेवा. तुम्हाला सायंकाळी झोपताना जेवढे व्ह्यूज दिसतात, सकाळी उठल्या उठल्या तुम्हाला कॉंग्रॅच्युलेशन लगेच येतं, एवढे नंबर ऑफ व्ह्यूज वाढलेले असतात. तुम्हाला जर वाटत असेल की यूट्यूब टीम आपल्यासाठी काहीच करत नाही तर ही तुमची गैरसमजूत आहे, मनातून काढून टाका. 24 तास त्यांचं सर्क्युलेशन तुमचे व्हिडिओ दाखवायचे ते काम करत असतं, परंतु आपले व्हिडिओ वरती येण्यासाठी थंबनेल व्यवस्थित असावा, माहिती व्यवस्थित असावी आणि ते असेल तरच तुम्ही पुढे येऊ शकता माझ्या अनुभवाप्रमाणे. आणि महत्त्वाची गोष्ट, मागे सांगितलेल्या ज्या सेटिंग्ज आहेत त्या सर्व सेटिंग्ज मी चॅनलवरती सांगितलेले आहेत. त्या सेटिंग्ज असणं फार महत्त्वाचं आहे. त्यातल्या त्यात व्हिडिओची लँग्वेज कोणती आहे तुमची ती असणं फार महत्त्वाचं आहे. ओके, माहिती आवडली तर आवर्जून सबस्क्राईब लाईक करा. आवडली तर, नाही आवडली तर नाही करायची आवश्यकता नाही, किंवा आवडूनसुद्धा इच्छाच जर नसेल आपली सबस्क्राईब करण्याची, करू नका. असे माझ्यावर श्रद्धा नसणारे लोक मला माझ्या टीममध्ये नको आहेत, स्पष्ट मत आहे माझं. ओके, रामकृष्ण हरी, विठ्ठल केशव.